देखना उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आजच्या या कुस्ती मैदानासाठी तमाम पंचक्रोशीतून सर्व पैलवान मित्र, वस्ताद मंडळी, कुस्ती शौकीन यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. हे कुस्ती मैदान आपलं सहर्ष सहर्ष स्वागत करत. Welcome, welcome, welcome. Pandit Ganpati Patil sir एक हजार रुपये. शाबास शाबास शाबास. सुंदर असा उद्घाटन सोहळा. शरण शरण हनुमंता तुझं आलो रामदूता, काय भक्ती त्याच्या वाटा मज दावाव्या तू बेटा. शूर आणि वीर तू स्वामीची तू सागरे, तुका म्हणे रुद्रा अंजनीच्या कुमारा. हनुमंताच्या प्रतिमेचं पूजन करून आजच्या या कुस्ती मैदानाचा देखना उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न व्हायला लागलेला आहे. शाबास, एकदा जोरदार टाळ्या करा. देखनाचा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. शाबास हलगी बादशाह. डेगेडांग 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 डेगेडांग. हलगी बादशाहाचं सुद्धा कौतुक आहे. श्री सिद्धेश्वर देवाच्या व श्री हनुमंताच्या यात्रेनिमित्त मौजे तडवळे भव्य दिव्य कुस्ती मैदानाचा देखना उद्घाटन सोहळा.